श्री गुरुचरित्र अध्याय बारावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री गुरु म्हणती जननीसी, आम्हा ऐसा निरोप देसी. अनित्य शरीर तू जाणसी, काय भरवसा जीवित्वाचा. श्लोक. अनित्यानि शारीराणि विभवो नैव शाश्वतः, नित्यसन्निहितो मृत्यु कर्तव्यो धर्मसंग्रहः. टीका. एखादा असेल स्थिर जीवी, त्यासी तुझी बुद्धी बरवी. अनित्य देह विभवो भावी, पुढे कवणा भरवसा. देह म्हणजे क्षणभंगुर, नाही राहिले कवण स्थिर. जवरी दृढ असेल शरीर, पुण्यमार्गे रहाटावे. जो असेल मृत्यूसी जिंकित, त्याने निश्चयावे शरीर नित्य. त्यासी तुझा उपदेश सत्य, म्हणे करीन धर्म पुढे. अहोरात्री आयुष्य उणे, होत असते क्षणक्षणे. करावा धर्म याची कारणे, पूर्ववयेसी परियेसा. अल्पोदकी जैसा मत्स्य, तैसे मनुष्य अल्पायुष्य. जवरी असे प्राणी सुरस, धर्म करावा परियेसा. जैसा सूर्याचा रथ चाले, निमिष होता शीघ्र काळे. बावीस सहस्त्र गाव पळे, तैसे आयुष्य क्षीण होय. पर्जन्य पडता वृक्षावरी, उदक राहे पर्णाग्री. स्थिर नव्हे अवधारी, पडे भूमीवरी सवेची. तैसे शरीर नव्हे स्थिर, जीवित्वा मरण निर्धार. यौवन अथवा होताची जर, कलेवर हे नश्य जाणा. याची कारणे देहासी, विश्वासू नये परियेसी. मृत्यू असे हा सहवासी, धर्म करावा तात्काळी. पिकले पान वृक्षी जैसे, लागले असे सूक्ष्मवेसे. तैसेची शरीर हे भरवसे, केधवा पडेल न कळे जाणा. एखादा नर कळंतरासी, द्रव्य देतो परियेसी. दिवस गणना करी कैसी, तैसा यम काळ लक्षितसे. जैशा समस्त नदी देखा, समुद्रासी घेऊनी जाती उदका. परतोनी न येती जन्मभूमिका, तैसे आयुष्य न परते. अहोरात्री जाती पळोण, ऐसे निश्चये जाणोण. पुण्य न करती जे जन, ते पशु समान परियेसा. जया दिवशी पुण्य घडले नाही, वृथा गेला दिवस पाही. तया यमासी करुणा नाही, करावे पुण्य तात्काळ. पुत्रदारा धन गोधन, आयुष्य देह येणे गुण.
जे जन निश्चित म्हणती जाण ते परशु समपरियेसी. जैसी सुरसी मनुष्यासी भक्षिती होय परियेसी. तैसे या शरीरासी वृद्धाप्य भक्षी अवधारा. या कारणे तारुण्यपणी करावे पुण्य विद्वज्जनी. आम्हा का हो वर्जिसी जननी काय बुद्धी बरवी असे. जो यमाचा असेल इष्टी त्याने करावा आळस हट्ट. अमरत्वे असेल जो सुभट त्याने पुढे धर्म करावा. संसार म्हणजे स्वप्नापरी जैसे पुष्प असे मोगरी. सवेची होय पुष्पापरी तया समदेह जाणा. जैसी विजू असे लवत सवेची होय अव्यक्त. तैसे प्राय देह होत स्थिर नोहे परियेसा. ऐसे नाना परी देखा बोधिता झाला जननी जनका. विस्मय करती सभालोक बाळक केवी तत्व सांगतो. एकोणी पुत्राचे वचन माता करीतसे नमन. देवा निरोपिले ज्ञान विनंती माझी परिसावी. तुवा निरोपिले आम्हासी पुत्र चवघे होतील ऐसी. विश्वास नव्हे गा मानसी कुळदेवता पुत्र राया. जवरी होय एक सूत तववरी रहावे समीपत. निरोप नेदी तववरी सत्य म्हणोनी विनविते वेळी. माझे वचन अव्हेरुणी जरी जाशील निघोणी. प्राण देईन तक्षणी हा निश्चय अवधारी. पुत्र नवसी तू आम्हासी आमुचे कुळ दैवत होसी. सत्य करी गा वचनासी बोल आपुले दातारा. ऐकोनी मातेचे वचन श्री गुरु बोलती हासोण. आमचे बोल सत्य जाण तुझे वाक्य निर्धारिन पा. तुते होताची पुत्र दोनी निरोप द्यावा संतोषोणी. मग न राहे एक जननी बोल आपुले सत्य करी. संवत्सर एक तुझ्या घरी राहू माते निर्धारी. वासना पुरतील तुझ्या जरी मग निरोप जे मज. ऐसी करुनिया निगुती राहिले श्री गुरु अति प्रीती. वेदाभ्यास शिकविती शिष्यवर्गा बहुतांसी. नगर लोक विस्मय करीती अभिनव झाले ऐसे म्हणती. बाळ पहा हो वर्षे साती वेदचारी सांगतसे. विद्वानाहुनी विद्वान विद्यार्थी तिन्ही वेद पढती. षटशास्त्री जे म्हणविती तेही येती शिकावया. येणे परी तया घरी राहिले गुरु प्रीती करी. माता झाली गरोदरी महानंद करीतसे. नित्य पूजती पुत्रासी ठेवोनी भाव कुळदैवत ऐसी. निधान लाभे एखाद्यासी काय सांगो संतोष त्यांचा. तव नवमास जाहली अंतर्वत्मीत माता झाली प्रसूती पुत्र झाले युग्म ख्याती अतिसुंदर परियेसा. पुत्र झाले उल्हास थोर माता पित्या संतोष फार. आशीर्वचन असे गुरु असत्य केवी होईल. या कारणे गुरुवचन सत्य मानावे विद्वज्जने. जैसे असेल अंतकरण तैसे होईल परियेसा. ऐशा परी वर्ष एक तिमासी झाले ते बाळक. खेळवितसे माता एक आले श्री गुरु तयाजवळी. जननी एक माझे वचन झाली तुझी मनकामना. दोघे पुत्र निधाना पूर्णायुष आहे ती जाण. आणखी होतील दोघे कुमारक त्यानंतर कन्या एक. असाल नांदत अत्यंत सुख वासना पुरतील तुझी जाणा. आता आमुते निरोपावे आम्ही जाऊ स्वभावे. संतोषरूपी तुम्ही व्हावे म्हणून निरोप घेती तये वेळी. संतोषोनी माता पिता चरणांवरी ठेविती माथा. स्वामी आमुच्या कुळदेवता अशक्य आम्ही बोलावया. न कळे आम्हा स्वरूप ज्ञान तुझे स्वरूप न कळे कवणा. माया मोहे वेष्टो न कामना नेनोची महिमान तुझे. माया प्रपंचे वेष्टो जणी तुते जरी सूत म्हणोनी. एके समयी निष्ठुकर बोलो वचनी क्षमा करणे स्वामिया. सहभोजन शयनासनी तुते गांजो भुके जोनी. कडे न घेची उबगोनी क्षमा करी गा देवराया. तारक आमुचे वंशासी बापा तू अवतरलासी. प्रदोष पूजा फळासी आली माते स्वामिया. आता आम्हा काय गती सांगा स्वामी कृपामूर्ती. जनन मरण यातना याती कडे करावे दातारा. संगरांवरी जैसी गंगा तैसा तुवा आलासी चांगा. पावन केलेसी माझे अंगा उभय कुळे बेचाळीस. आम्हा ठेविसी कवणे परी या धुरंधर संसारी. तुझे दर्शन नोहे परी केवी वाचो प्राणात्मजा. एकोनी माता पितयांचे वचन बोलती श्री गुरु आपण. जे जे समयी तुमचे मन स्मरण करील आम्हासी. स्मरण करिता तुम्हा जवळी असेन जननी मी तात्काळी. न करावी चिंता वेळोवेळी म्हणून भाक देतसे. आणिक कन्या पुत्र तिनी होतील एक तू भवानी. दैन्य नाही तुमच्या भुवनी सदा श्रीमंत नांदाल. जन्मांतरी परमेश्वरासी पूजा केली तुवा प्रदोषी. याची महिमा आहे ऐसी जन्मोजन्मी श्रियायुक्त. इह सौख्य होय एक देहांती जाणा परमलोक. पूजा करिता पिनाक पुनर्जन्म तुम्हा नाही. तुवा आराधिला शंकर आम्हा करविला अवतार. वासना पुरेल तुझा भार आम्हा निरोप न दे आता. पुनर्दर्शन तुम्हासी होईल एका वर्षे तिसी. जावोनी बदरी वनासी म्हणोनी निघती तये वेळी. निरोप घेऊनी तये वेळा श्री गुरु निघाले अवलिळा. नगर लोक येती सकळा माता पिता बोळविती. म्हणती समस्त नगर नारी तपासी निघाला ब्रह्मचारी. होईल पुरुष अवतारी मनुष्य देही दिसतसे. एक म्हणती पहाओ नवल तपासी निघाला असे बाळ. माता पिता सुखे केवळ निरोप देती कौतुके. कैसे यांचे अंतकरण जैसा हो का पाषाण. मन करुणी निर्वाण बोळविताती पुत्रासी. एक म्हणती नव्हे बाळ होईल त्रिमूर्तीचा अवतार केवळ. अनुमान नव्हे हा निश्चळ वद केवी म्हणतसे. सात वर्षांचे बाळक देखा वेद म्हणतो अखिल शाखा. मनुष्य मात्र नव्हे एका ऐसी म्हणती साधूजन. ऐसे म्हणोनी साधूजन करिता ती साष्टांगी नमन. नाना परी स्तोत्रवचन करीते झाले अवधारा. नमन करोणी सकळीक आले आपुले गृहांतिक. पुढे जाती जननी जनक पुत्रासवे बोळवीत. निज स्वरूप जननी येसी दाविता झाला परियेसी. श्रीपाद श्रीवल्लभ दत्तात्रेयासी देखते झाले जन जननी. त्रयमूर्तीचा अवतार झाला नरहरी नर. निज रूपे दिसे कर्पूर गौर पाहता नमिले चरणासी. जय जया जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू. आमुचे पुण्य होते थोरू म्हणून देखिले तुमचे चरण. तू तारक विश्वासी आम्हा उद्धरिले विशेषी. पुनर्दर्शन आम्हासी द्यावे म्हणून विनविती. ऐसे म्हणोनी माता पिता चरणांवरी ठेविती माथा. अलिंगिती श्री गुरुनाथा स्नेहभावे करुणिया. संतोषोणी श्री गुरुमूर्ती आश्वास केला अति प्रीती. पुनर्दर्शन हो निश्चिती देईन म्हणती तया वेळी. ऐसे तया संभाषोणी निरोप घेतला तत्क्षणी. परतोनी आली जनक जननी येती संतोषोणी मंदिरात. वरदमूर्ती श्री गुरुराणा निघाला जावया बदरीवना. पातला आनंद कानना वाराणसी क्षेत्रासी. अविमुक्त वाराणसी पुरी क्षेत्र थोय थोर सचराचरी. विश्वेश्वर अवधारी अनुपम्य असे त्रिभुवनी.
राहुनिया तया स्थानी अनुष्ठिती गुरु शिरोमणी विश्वेश्वराचे दर्शनी पूजा करती आत्मा रामासी. येणे परी तया स्थानी क्वचित काळ श्री गुरुमुनी अष्टांग योगे करुणी तप करती परियेसा. तया काशी नगरांत तापसी असती अणिक बहुत संन्यासी यती अवधूत तप करीती दारुण. तयांत श्री गुरु ब्रह्मचारी योगाभ्यास धुरंधरी करिता ती तपस्वी एरी अभिनव करीती मनात. म्हणती पहा हो ब्रह्मचारी तप करीतो नाना परी कैसे वैराग्य याचे उदरी निर्लिप्ती असे परियेसा. शरीर स्वार्थ नाही यासी योग्य होय हा संन्यासी स्नान करीतो त्रिकाळेसी मणिकर्णिका तीर्थात. ऐसे स्तोत्र नित्य करीती समस्त संन्यासी येती. वृद्ध होता एक यती कृष्ण सरस्वती नामे तो केवळ ब्रह्मज्ञानी तपस्वी असे महामुनी सदा देखोनिया नयनी स्नेहभावे भावितसे. म्हणे समस्त यतीश्वरासी न म्हणा नर ब्रह्मचारीसी अवतार पुरुष अतितापसी विश्व विश्ववंद्य दिसतसे. वयसा वयसा धाकुटा म्हणोणी नमन न कराल तुम्ही मुनी प्रख्यात मूर्ती हा त्रिभुवनी आम्हा वंद्य असे देखा. वार्धक्यपणे या आम्ही यासी वंदिता दुःख सकळांसी विशेष आम्ही संन्यासी मूर्ख लोक नंदिती. या कारणे आम्ही यासी विनवू परी परोपकारासी संन्यास देता समस्तांसी भक्ती होईल स्थिरमणी. लोकानुग्रहानिमित्त हा होय गुरु समर्थ याचे दर्शन मात्रे पुनीत आम्ही परियेसा. या कारणे बाळकासी विनवू आम्ही विनवेसी आश्रम द्यावा संन्यासी पूजा करू एक भावे. म्हणून आले तया जवळी विनविता ती मुनी सकळी एक तापसी स्तोम मौळी विनंती असे परियेसा. लोकानुग्रहा कारणे तुम्ही आता संन्यास घेणे आम्हा समस्ता उद्धरणे पूजा घेणे आम्हा करवी. या कलियुगी संन्यास म्हणून निंदा करती सकळे जन स्थापना करणार कवण न दिसती भूमीवरी. श्लोक. यज्ञदानं गवालभ्यं संन्यासं फलपैतृकं देवराज्य सुतोत्पत्ती कलो पंचविवर्जयेत. टीका. यज्ञदान गवालंबन संन्यास घेता अतिदूषण फलपैतृक भ्रांतागणात करू नये म्हणताती. करिता कलियुगांत निषिद्ध बोलती जन समस्त संन्यास मार्ग सिद्धांत द्वेद संमत विख्यात.
पूर्वी ऐसे वर्तमानी निषेध केला सकळही जनी. श्री शंकराचार्य अवतारोणी स्थापना केली परियेसा. तयावरी इतुके दिवस चालत आला मार्ग संन्यास. कली प्रबळ होता नाश पुनरपि निंदा करिताती. आश्रमाचा उद्धार सकळ जना उपकार करावा कृपासागर म्हणती सकळ मुनिजन. एकोणी त्यांची विनंती श्री गुरुमुनी आश्रय घेती. वृद्ध कृष्ण सरस्वती तयापासुनी परियेसा. ऐसे म्हणता सिद्धमुनी विनवीतसे नामकरणी. संदेह होतो माझे मनी कृपानिधी मुनिराया. म्हणती श्री गुरु तोची जगद्गुरु त्याते झाला आणिक गुरु. त्रयमूर्तीचा अवतारू कवणे परी दिसतसे. सिद्ध म्हणे शिष्यासी सांगेन याची स्थिती कैसी. पूर्वी श्री रघुनाथासी झाला वसिष्ठ केवी गुरु. आठवा अवतार श्रीकृष्ण देवासी सांदीपनी जाहला गुरु कैसी. अवतार होताची मानुषी तया परी रहाटावे. या कारणे श्री गुरुमूर्ती गुरु केला तो कृष्ण सरस्वती. बहुकाळीचा होता यती म्हणून त्या ते मानिले. शिष्य म्हणे सिद्धासी स्वामी कथा निरोपिलीसी. वृद्ध कृष्ण सरस्वतीसी गुरु केले म्हणोनिया. समस्त यतीश्वरांहून तयासी दिदला बहुमान. कृष्ण सरस्वती तो पूर्वी कोण कोण गुरुचे मूळपीठ विस्तारुणी आम्हासी निरोपावे कृपेसी. त्याने माझे मानसी संतोष होईल स्वामिया. ऐसे शिष्य विनविता तव सांगे वत्सारता. मूळ पीठ आद्यंता गुरु संतती परियेसा. आदिपीठ शंकर गुरु तदनंतर विष्णू गुरु त्यानंतर चतुर्वक्त्रक गुरु हे मूळ पीठ अवधारी. तदनंतर वसिष्ठी गुरु तेथोणी शक्ती पराशरू त्याचा शिष्य व्यास थोरू जो का अवतार विष्णूचा. तयापासूनी शुक गुरु जाण गौडपादाचार्य सगुण आचार गोविंद तयाहून पुढे आचार्य तो शंकर जाहला. तदनंतर विश्वरूपाचार्य पुढे ज्ञान बोधिगिरिय त्याचा शिष्य सिंहगिरिय ईश्वर तीर्थ पुढे झाले. तदनंतर नरसिंह तीर्थ पुढे शिष्य विद्यातीर्थ शिवतीर्थ भारती तीर्थ गुरु संतती अवधारी. मग तया पासोणी विद्यारण्य श्रीपादमुनी विद्यातीर्थ म्हणोणी पुढे झाला परियेसा. त्याचा शिष्य मळियानंद देवतीर्थ सरस्वती वृंद तेथोनी सरस्वती यादवेंद्र गुरुपीठ येणे परी. यादवेंद्र मुनीचा शिष्य तोची कृष्ण सरस्वती विशेष बहुकाळीचा संन्यासी म्हणोनी विशेष मानिती. येणे परी श्री गुरुनाथ आश्रम घेती चतुर्थ संन्यास मार्ग स्थापनार्थ श्री नरसिंह सरस्वती. समस्त वेदांचा अर्थ सांगता झाला श्री गुरुनाथ म्हणोनी वंदिती समस्त तया काशी नगरांत. ख्याती केली अति गहणी तया वाराणसी भुवनी यती समस्त येऊनी सेवा करती श्री गुरुची. मग निघाले तेथोनी बहुत शिष्य समवेत मुनी उत्तर तीर्थ बदरीवनी अनंत तीर्थे पहावया. सव्य घालुनी मेरुसी तीर्थे नवखंड क्षितिसी सांगता विस्तार बहुवसी एक शिष्या नामकरणी. समस्त तीर्थे अवलोकित सवे शिष्य यती सहित भूमी प्रदक्षिणा करीत आले गंगा सागरासी. सिद्ध सिद्ध म्हणे नामांकिता समस्त चरित्र सांगता विस्तार होईल बहुकथा म्हणून नावन मात्र सांगतो परियेसी. समस्त महिमा सांगावयासी शक्ती कैची आम्हासी अनंत महिमा त्रयमूर्तीसी गुरुचरित्र परियेसी. गंगा सागरा पासाव तटा तटाक यात्रा करीती देव प्रयाग स्थानी गुरुराव येथे झाले परियेसा. तया स्थानी असता गुरु आला एक द्विजवरू माधव नामे असे विप्रू श्री गुरुसी भेटला. ब्रह्मज्ञान तयासी उपदेश केला प्रीतीसी चतुर्थाश्रम तयासी देते झाले परियेसा. नाम माधव सरस्वती तया शिष्या ते ठेविती तयावरी अति प्रीती शिष्यांमध्ये परियेसा. सिद्ध म्हणे नामकरणी शिष्य झाले येणे गुणी अखिल यती नामकरणी सांगेन एका एक चित्ते. गंगाधराचा नंदनू सांगे गुरु चरित्र कामधेनू एकता होय महाज्ञानू लाभे चारी पुरुषार्थ. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे श्री गुरु चातुर्थाश्रमग्रहणं गुरुपरंपरा कथनं नाम दशोऽध्याय गोढः. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव.